या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
महाराष्ट्र दिनी मुख्य शासकीय ध्वजारोहणपालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते होणार. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिनाच्या ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 8 वाजता पोलीस परेड ग्राउंड, विश्रामबाग, सांगली येथे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नी व आई-वडील यांनी उपस्थित राहावे. ध्वजारोहणाचा समारंभ सुरू होण्यापूर्वी 10 मिनिटे अगोदर उपस्थित राहावे. सुरक्षिततेच्या कारणास्तव कोणतीही पिशवी सोबत आणू नये, असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. अधिकाधिक नागरिकांना हा सोहळा घरबसल्या पाहता यावा यासाठी नागरिकांनी वेबसाईटद्वारे होणारे थेट प्रक्षेपण पाहावे. मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांनाही सहभागी होता यावे यासाठी दिनांक 1 मे रोजी सकाळी 7:15 ते 9 वाजेपर्यंतच्या दरम्यान ध्वजारोहणाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयास अथवा संस्थेला आपल्या स्वतःचा ध्वजारोहण समारंभ करण्याचा असल्यास त्यांनी तो समारंभ सकाळी 7:15च्या पूर्वी किंवा सकाळी 9 वाजल्यानंतर करावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.